उरण विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळतीये. उरण विधानसभा मतदारसंघात एकूण चौदा उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. चौदा उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. उरण विधानसभा मतदारसंघात बहुजन समाज पार्टीतर्फे सुनील मारुती गायकवाड चिन्ह हत्ती हे निवडणूक लढवत असून बहुजन समाज पार्टीचे सुनील गायकवाड हे प्रामाणिक, एकनिष्ठ, कट्टर कार्यकर्ते असल्यानं पक्षाचे तसेच विविध सामाजिक संस्था आणि संघटनांचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. तळागाळात जाऊन गोरगरिबांना अनेकदा सुनील गायकवाड यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. उरणमधील विविध समस्या, प्रश्न यांच्या विरोधात अनेकदा त्यांनी संप आणि आंदोलनं केली आहेत. विविध समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी पत्रव्यवहार सुद्धा केला आहे. विविध समस्यांचा शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. त्यामुळे जनतेचा सुनील गायकवाड यांच्या प्रचाराला उत्तम प्रतिसाद मिळतोय. उरणमध्ये शैक्षणिक समस्या आहेत, आरोग्य समस्या आहेत, विकासाची अनेक कामं प्रलंबित आहेत. त्या सोडवण्यासाठी मला बहुमतानं निवडून द्या असं आवाहन बहुजन समाज पार्टीचे उरण विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुनील मारुती गायकवाड यांनी जनतेला केलं आहे.
आपण अ, बहुजन समाज पार्टीचे उरण विधानसभेचे मतदार अ, म्हणजे अ, उमेदवार आहात, तर अ, आपण कोणती भूमिका घेऊन आपण जनतेमध्ये जात आहे?
कसं आहे, आज रोजी बहुजन समाज पार्टी ही प्रथमच निवडणूक लढत नाही, तर बहुजन समाज पार्टी ही सातत्याने निवडणूक प्रक्रियामध्ये आपण भाग घेत आलेलो आहे आणि आज रोजी हत्ती चिन्ह हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. आणि प्रामुख्याने ह्या उरण विधानसभेमध्ये जे जे काही प्रतिनिधी निवडून आलेले आहेत त्या प्रतिनिधीच्या बाबत या उरणच्या जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. कारण जे प्रामुख्याने जनतेला ज्या गोष्टी सुविधा पाहिजे होत्या, जे फंडामेंटल राईट्स पाहिजे होत्या, म्हणजे मूलभूत अधिकाराची जी गरज आहे ती ह्या कुठंतरी इथं कमतरता भासत आहे. इथं सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड आक्रोश असताना देखील जनता त्यांच्याविषयी फार नाराज आहे. त्याच्यामुळं ह्यावेळचा जो वोटिंगचा ग्राफ आहे हा त्यांच्या बाजूने नसून बहुजन समाज पार्टीच्या बाजूने आहे असं मला दिसण्यात आलेले आहे. कारण आज रोजी मी जवळजवळ ही सहावी निवडणूक आहे आणि सहाव्या निवडणुकीला मी सामोरे जात आहे आणि यापूर्वी मी निवडणुकीला लढवण्याकरता उमेदवार उभे केलेले आहे आणि त्यामुळं माझा चेहरा ह्या जनतेमध्ये स सर्वसाधारण समाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि हत्ती चिन्ह हा पोहोचलेला आहे. आज मी स्वतःच उमेदवार आहे, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये आणि माझ्या ज्या काही संघटना आहेत, सामाजिक संघटना, या संघटनेच्या माध्यमातून जे मी काम करत होतो त्या संघटनेमध्ये अतिशय प्रचंड असा उत्साहाचा वातावरण आहे.
की कुठेतरी आज रोजी आमच्या हक्काचा माणूस इथं तयार झालेला आहे. म्हणून मी आजच्या ह्या समीकरणामध्ये असं सांगतो की की माझ्याकडं मुस्लिम समुदाय, माझ्याकडं आदिवासी समुदाय आहे, माझ्याकडे इथला असणारा बाहेर प्र प्र- प्रवृत्ती समुदाय आहे, त्याचबरोबर माझ्या समाजामधले जे काही ऑर्गनायझेशन आहेत यांनी माझ्याबरोबर संगनमत करून मला पा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, आर पी I एकोणीसशे छप्पन, आर पी आयचे जे तत्सम गट आहेत, आंबेडकर लिबर्टी पार्टी असो या भीम आर्मीचे संपूर्ण कार्यकर्ते यांच्यासोबत माझ्या बैठका झालेल्या आहेत. आणि ह्या सर्व बैठकातून असं निष्पन्न झालेलं आहे की त्याही एक मताने इथेशी उमेदवार दिलेला आहे. आणि आजची जी उरण विधानसभेची निवडणूक आहे ही खूप चुरशीची निवडणूक आहे. लोकांना असं वाटते काय तिघांमध्ये लढत आहे, पण तिघांपेक्षा राष्ट्रीय स्तरावरती आज रोजी बहुजन समाज पार्टी सक्रिय आहे हे त्यांना अजून कळत नाही आहे. जे आपण आज मुद्दे घेतलेले आहेत पॉम्पलेटमध्ये हे सर्वसाधारण लोकांचे मुद्दे आहेत आणि ते सर्वसाधारण लोकांचे मुद्दे जनतेला भेडसावत आहेत. मग इथल्या असताना तहसीलदार कार्यालयाचा असो, एम एस सी बीचा असो, या इथला असेल शासकीय नोकर भरतीचा असो किंवा इथं असणारा रोड रोडचा असो किंवा इथला असणारा आरोग्याचा असो दे, अशा पद्धतीचे जे सर्वसामान्य प्रश्न जनतेचे प्रश्न आहेत हे फार भेडसावत आहेत.